गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना, जे हरी, सकाळच्या शुभेच्छा. आणि काय चाललंय मामाचं माहिती? काम चाललंय गुरांचं. गुरांना आता खाया आणायचे. वा लागली मारायला. काय नाही, आता मस्त पैकी खाली रानात जायचं, वेडा करायचा आहे अजून. काय सांगायचं तुम्हाला, काय इकडे पसारा गुरांचा बघा कसं चाललाय. कसं काय मामाचं मग घरण परिस्थिती आणि वातावरण मस्त आहे ना सगळं. आणि चाललंय आता आज शेंगाला सुट्टी, आता उद्याच्याला काढायच्या. आज जरा थोडं पाऊस झाल्यामुळं दैवार पडलंय ना, मग त्यामुळं आज शेंगाला सुट्टी. आता उद्या काढायच्या बघू. चला भुईमुग उगावलाय का बघू. आणि घरच्यांचं काय काय चाललंय कोणाचं ते धावतो तुम्हाला. कोणाचं कसं चालू द्या, काय करायचं आपल्याला, आपला धंदा भला ना आपण बरं व्यवस्थित आपलं. बघ हर्षदाला किती भांडी दिल्या रे. उद्या शाळा आहे का? किती वाजता?
8:30 वाजता रोजचा टाइम.
आल्या का 8:30ला म्हणल्यावर मग काय, 100 रुपये.
100 रुपये किलो. 5,000च्या इकल्या.
साक्षीला सकाळ उठाय उशीर होतो म्हणून आता डोकं विचारते काय?
अगं 3 गोण्या नेलत्या, त्यातली दीडच गोणी ऐकली. काय खाती या?
चला, संध्याकाळच्या वाजल्या 10.
काळी महिना.
आता झोपायचे, कटाळा आलाय लई. ओके, चला सकाळ धावतो आता कोण कोण काय काय करतंय. ओके, चला. कोणती कोणती गुरं बसल्यात, कोणती उठल्यात. दोन अजून उठल्यात. सगळं शांत झालंय वातावरण. संध्याकाळचं किती शांत वातावरण असतं, आवाज नाही, काय नाही, काय नाही, एकदम गप्प.
मग काय तर कस काय दाजी पाऊस आहे?
पाऊस काय माप आहे का?
अजो.
लय भारी झालाय पाऊस.
ही दाजी हो का इकडे बायडी.
लय पाऊस.
आणि काय या पावसाने फार नको नको केलंय. तुम्हाला धावतो का इकडं गुरांचं आमच्या हाल चालल्या चिमण्यांचं. बघा इकडं मशीन आहे दाजीची उभा. बघा कुठी तर आमची पाण्यातच आहे. बघा गई तिकडं पाण्यात. बघा ट्रॅक्टर तर फार पाण्यात निमा बुजला. हो जो. रिक्षा तर कशी काय अवघड झालाय खेळ. काय पाऊस, इतका पाऊस असतोय कुठं जावा येड्या.
आता इथनं पुढं मोठंच पाऊस आहे सगळं.
लईच पाऊस येड्यासारखा झालाय. काय पाऊस झालाय. मामी जाताना वाहून कुठे चालला? काय करतात काय नाही. गय बांधता काय आत?
काय का? काय गेलं का काय काय? चला की चहा प्यायला तिकडे.
चला दाजी.